जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज गावदेवी मैदान पिंपळघर भिवंडी येथे भव्य दिव्य खासदार केसरी ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या खासदार केसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका सोनारपाड्याचा मोठ्या सोन्या 5050 देखील आला होता. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका सोनारपाड्याचा मोठा सोन्या 5050 नक्की कोणत्या गटाला पळाला व गट पास झाला की नाही ते. तर मित्रांनो, आजच्या खासदार केसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका सोनारपाड्याचा सोन्या 5050 व रायफल 8181 गट क्रमांक 9मध्ये तास क्रमांक 5मधून पाहिले. मित्रांनो, या गट क्रमांक 9मध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या सोनारपाड्याच्या मोठ्या सोन्या 5050ने व वाईच्या रायफल 8181ने सुंदररित्या गटाला सुट्टा निकाल घेत गाडी सेमीसाठी पात्र केली आहे. तर मित्रांनो, आजच्या खासदार केसरी मैदानासाठी आपल्या सर्वांच्या लाडक्या सोन्या 5050ला व रायफल 8181ला सेमीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.